मी म्हणलं कसं काय डॉक्टर? म्हणले माझं संशोधन झालंय बघ. ते 345 रुपयाचे इंजेक्शनच आम्ही वापरायला सुरुवात केली. हा, ते फक्त ताप येतं का कशाचं इंजेक्शन होतं, ते नाव मला माहित नाही, डॉक्टर ढाकणेला विचारा. मग आम्ही डॉक्टरचा किस्सा सगळीकडे गेलेला, तेच इंजेक्शन तेच इंजेक्शन, 325च्या इंजेक्शनाची हळूहळू किंमत 1,500वर गेली. त्याला म्हणलं कसं काय किमती वाढतात? मेडिकलवाल्याच्या लक्षात आलं इसको डिमांड ज्यादा आहे, लगेच वाढवायला सुरुवात केली. हा, अहो लय लोक गमतीचे बघितले हो, डॉक्टर बी गमतीचे बघितले. ते डॉक्टर फडतात्यांनी मला वाटतं हा हा चांगल्यापैकी. हा, 2019 मध्ये
त्यावेळेस कोरोना काळात आज सगळ्या दुकानाला परवानगी दिली होती.
हा
आमच्या समाजाला दुकानं बंद ठेवा, नगरपंचायत दंड देईल.
हा
मी अण्णा तुम्हाला बोललो तर अण्णा म्हणले तुम्ही दुकान चालू कर, कोणी ते बघतो म्हणले मी.
हो
त्याच्यानंतर आम्ही दुकानं चालू केल्या सगळ्या.
यस, कलेक्टर बरोबर भांडलो. नाभिक समाजाचे दुकान बंद करा, हे बंद करा.
आमच्याच बंद ठेवलं फक्त.
अरे म्हणजे पाहिजे म्हणायचे फायर करो, म्हणजे कलेक्टरने म्हणायचे ठहरो, खालच्याने म्हणायचे फायर करो, गोळ्याच घालायच्या कोरोनाच्या काळात. आणि मलाच ते कलेक्टर म्हणलं एक दिवस, आमदार साहेब घराच्या बाहेर निघू नका. मी म्हणलं तुला काय करायचं कर रे म्हणलं, मी लोकात जाणार म्हणलं. आणि मला सांगायला लागला म्हणलं कलेक्टर, मला कसं काय सांगू शकतो म्हणलं. नाही नाही तुम्ही घरात बाहेर पडणार. मी म्हणलं बाकीच्या पुढाऱ्यांना सांग, मला नको सांगू. मग ज्या पुढारी शब्दाचा अर्थ काय? ज्याच्या पुढे आरी आहे, आरी म्हणजे तलवार, सतत ज्याच्या पुढे तलवार असते आणि त्यांनी तरी ती तलवार छातीचा कोट करून हरवावी लागते, त्याला पुढारी म्हणतात. हा, कुलूप लावून किल्ली लावून घरात बसायचं यालाच पुढारी म्हणतात का? मी म्हणलं अजिबात थांबणार नाही कलेक्टर, बरं का. नंतर ते कोल्हापूरला गेलते ते कलेक्टर साहेब, बरं का, दहा ते नाही रेखावार, रेखावारांबरोबर बी आपलं भांडण झालं, जगतापाबरोबर बी झालं, बरं का. आणि माझ्यावर 10, 15, 18 गुन्हे दाखल झाले कोरोनाच्या काळात. आणि ते मघाशी एक सांगायचं राहिलो की 2019ला मविआचं सरकार आलं, कृपाली चाकणकर, हा प्रदेश अमोल कोल्हे,
बाजार बंदी.
गडकरी का मिटकरी, हा मिटकरी, अजून ते प्राजक्त तनपुरे, निलेश लंके साहेब, अजून निम्मा अर्ध मंत्रिमंडळ आष्टी पाटोदा शिरूर, हा जयंत पाटील साहेब, बजरंग बाप्पा, एवढे सगळे आले हो. धनुभाऊ नव्हते का आले? आले असतील. ते धनुभाऊ आलते ना पाटील. नाही, पण ते मला वाटतं आपल्या बाजूने होते. नाही, आपल्या बाजूने पंकजाताईच आल्या एकट्या. त्या स्वतः आल्या, राऊंड मारला. शेवटच्या दिवशी आपण एक सभा घेतली त्यांची. नाही, धनुभाऊ त्यांच्या बाजूने आले असते. पाटोद्याला आले. अर्ध अख्ख अर्ध मंत्रिमंडळ मविआ कुठं? आष्टी पाटोदा शिरूर. आपण विरोधी पक्षात, पहिल्यांदा विरोधी पक्षात, सरकार भाजपचं, आपण घड्याळाकडे. अख्खी नगरपंचायत आपल्या निवडून आली. आणि नंतर मविआचं सरकार, आपण भाजपमध्ये. आपली गंमत, विरोधी पक्षात सुद्धा तिन्ही नगरपंचायती भाजपच्या ताब्यात दिल्यात नाही लोकांनी. मग मी जर कार्यकुशल नसतो, जातीवादी असतो किंवा असतो, हे शहर म्हणजे हे मंडल आयोगाचे शहर आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालावं लागतं, तर इथलं मतदान पडतं ह्या शहरांमधलं. तर ह्या शहरांनी परत मला कमळावरती निवडून दिलं. हा, कमळ चिन्हाचेच नगराध्यक्ष, इथं बी कमळ चिन्हाचे, पाटोद्याचे राजू म्हणजे जाधव कमळ चिन्हाचे, जिया बेग यांच्या मातोश्री नगराध्यक्ष आहेत त्या सुद्धा. आणि तिन्ही नगराध्यक्षा महिला आहेत. प्रतिभाताई गाडेकर, आमची दीपाली जाधव आणि जिया बेग यांच्या मातोश्री आयेशा बेग असं काहीतरी नाव आहे. आई असल्यामुळं मी कधी फारसं हे नाही, पण आता नगराध्यक्ष जिया बेगच असतो आमचा, 125 किलोचा. आणि आमच्या प्रतिभाताईला कोण नगराध्यक्ष म्हणतं? रोहिदास पाटील म्हणतात नगराध्यक्ष आहे का? हा, प्रथम. आणि आमची दीपाली आता चांगली भाषण बिषण करते, काय अडचण नाही. त्याच्यामुळे राजाला मागे सरकला तरी हरकत नाही, बरं का? तर म्हणजे मी काय म्हणतो की बाबा, सत्ताधारी पक्षाच्या विरोधात लोकांनी आम्हाला कौल दिला. मग लोक वेडे आहेत का ह्या तिन्ही शहरातले? का लोक आम्हाला मतदान करतात? काहीतरी असेल ना आमच्याकडं. लोकांच्या सुखदुःखामध्ये ह्याच्यामध्ये आम्ही आलो असतो ना. फुकट मत देत नाहीत लोक. लोक लय हुशार आहेत, तांदळातल्या खड्यासारखे इचून काढतायत. आता सुद्धा 16 उमेदवार आहेत, 17वा नोटा आहे का 17 आहेत आणि 18वा नोटा आहे. यातून सुद्धा योग्य माणूस निवडतील. आता पैठण पंढरपूर.
आणि खरवंडीच्या रस्त्याचं गडकरी साहेबांनी सांगितलं, मी रिपीट करीत नाही. आणि बस डेपोची जी एक अडचण आहे आपली, या पंचवार्षिक मध्ये सगळ्यात प्रायोरिटीने बस डेपो आपण करून घेऊ. आणि एसटी गाडी इकडं खाली आली पाहिजे हे सुद्धा प्रामुख्यानं बघू, कारण लोकांना वरून खाली यायला खर्च जास्त जातोय. आणि शिरूर शहरासारखं हे जे शहर आहे, हे शहर आणि जुनी पेठ आपली टिकली पाहिजे. जुन्या पेठेसाठी तुम्ही सर्वजण मिळून काही म्हणतात ती गोष्ट मी करायला तयार आहे. दादासाहेब लगेच घोषणा नका हाणून, आपल्याकडे काम कमी आणि घोषणाच जास्त होतात कधी कधी. तर या शहराच्या बाबतीत हे जे कमर्शियल स्ट्रक्चर आहे, हे कमर्शियल स्ट्रक्चर आमच्या शहराचं टिकलं पाहिजे, शहराचं वाढलं पाहिजे. याच्या दृष्टीनं जे म्हणून आपण सर्व व्यापारी सगळे नगरपंचायत एकत्रित बसून तुम्ही जो व्यापारी बांधव सुचवता तो पर्याय करण्याला मी तयार राहील. आणि काम होईल. जरी मोठमोठ्या बिल्डिंग असल्या तरी सरकारकडून चटई क्षेत्र म्हणा, पैसे म्हणा, कसला तरी काहीतरी मार्ग काढून शहर रुंद कसं करता येईल आणि आपली पेठ टिकवता कसं येईल याचा प्रामुख्याने विचार करेल. हा नम्र शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि आता थोरात वस्तीचा रस्ता त्याला 4-5 कोटी रुपये दिले. थोरात वस्तीचा नाही तो रस्ता, तो रस्ता कोणता आहे? डायरेक्ट ब्रह्मणा ते येळंबपर्यंत. म्हणजे शिरूर शहराला माणसं जोडली पाहिजे. रस्त्याचं काम चालू झालं, तर अजून 2-2.5 किलोमीटर करायचं, अजून मंजूर करू आपण. म्हणजे काय होईल की शिरूरकडे येणारा ओघ वाढेल. दुसऱ्या तालुक्यात जे जायचं तर आपल्या तालुक्यात लोक येतील. मधला रस्ता झाला तर पाटकीने लोकांचं अंतर वाचलं तर लोक येतात. शिरूरची बाजारपेठ टिकली पाहिजे ना. गोपीनाथरावजींनी केलेला हा तालुका आहे 95च्या नंतर. फार छोटे छोटे तालुके, सोपं काम नाही. बॅरिस्टर AR Antule साहेबांनी आपल्या इकडे जालना आणि लातूर जिल्ह्याची निर्मिती केली होती काँग्रेसचे मुख्यमंत्री असताना. आणि गोपीनाथरावजींनी हे त्या तालुके निर्माण केले नाही, ते एवढे छोटे तालुके होत नाही, अन्याय होतो. आणि या तालुक्याकडं दुर्लक्ष केलं गेलं मागच्या 10 वर्षामध्ये. या तालुक्याला वालीच नाही अशी अवस्था आहे. भाऊ, आपल्याला केस दाखल करायला लागले होते ना. सगळ्यात जास्त तक्रार मला प्रकाश देसाईंनी केली की ऑक्सिजन आणायला सुद्धा गाड्यांनी ऑक्सिजन आणता येणार नाही, रस्त्याचं काम करा. 3:30 वाजेपर्यंत बोंब आलो. विरोधी पक्षाचं सरकार होतं, आपण विरोधी पक्षात होतो. अरे आमचा गुन्हा सुद्धा दाखल करून घेतला नाही. ते PI phone करायचा वर कुणाला तरी पळून गेला आतमध्ये. माने माने होता. मानेला म्हणलं आमच्यावर गुन्हा दाखल कर, त्याला ते गुत्तेदारावर गुन्हा दाखल करायचं, उलटा आमच्यावर दाखल केला. हो भाऊ, ते बी अजून पेंडिंग आहे. माझ्या ह्याच्यात तोच गुन्हा आला कोरोनाच्या काळातला. ते बी मला माहित नव्हतं. हे सुनील बडेचे कोणतरी चुलते आहेत मला वाटतं सरकारी वकील, त्यांनी ते आधी सांगितलं. म्हणलं अहो हे तर तुमच्यावर आणखी एक गुन्हा दाखल आहे. म्हणलं कवाचा आहे? म्हणलं कोरोनाच्या काळातला. मी म्हणलं आहे का? नाही तर भोकला होता, नाही तर अर्धच उडाला असता. काही जणांनी तक्रार केलीच असती ना. हा नाही, नंतर पण ते लक्षात आणून दिलं ते सरकारी वकिलांनी की इथे तुमच्यावर गुन्हा आहे. त्याच्यामुळं गुन्हे दाखल आमच्यावरती झाले, तुमच्यावरती काय दाखल झाले? हे जे उमेदवार आहेत हे तिन्ही चारही उमेदवार जे आहेत 16 यांच्या कोरोनाच्या काळात किती गुन्हे दाखल झाले, किती लोकांच्या हे कामे आले. मच्छिंद्रनाथाचं एक आपण इथं देवस्थानाचं कोविड सेंटर काढलं, प्रकाश देसाईंनी त्यांचं काढलं, डॉक्टर ढाकणेंनी काढलं, गोपीनाथ मुंडे प्रतिष्ठानचं सुद्धा इथं एक निघालं. ते ह्याचे आपले दीपक काका त्यांनी बी
शांतिवन.
शांतिवन त्यांनी इथं लक्ष घातलं. धोंडे साहेबांनी काय केलं, आजबे साहेबांनी काय केलं, राष्ट्रवादीचे आजचे उमेदवार आहेत त्यांनी काय केलं, एकदा सांगा ना, कोणीतरी सांगा. रात्रंदिवस आम्ही पळत होतो. त्याच्यामुळं मी हा तर आम्ही पळत राहिलो, तुम्ही काय करत राहिले? मिथून तुझ्या गावापर्यंत आतापर्यंत भोंगा घेऊन स्वतःच भोंगा घ्यायचो, कारण माईक कोणी लावेना. अशा अवस्थेमध्ये माझं मत आहे, शिरूर वासियांनो मला तुम्ही साथ द्या, सहकार्य करा. या शिरूर शहराचा चेहरा आणखी बदलायचा आहे, मी बराच बदलला आहे. आणि इथं ही बाजारपेठ मोठी झाली पाहिजे, आणखी मोठी झाली पाहिजे, यासाठी मी 100% व्यापाऱ्यांच्या बरोबर, सगळ्यांच्या बरोबर आहे. इथं डेव्हलपमेंट झालीच पाहिजे, केली जेवढी केली मी तेवढी केली. कोट्यावधी अक्षरशः टोटल जर बघितलं तर 100 कोटी 117 कोटी रुपयापर्यंत गेलं. काही कामं चालू आहेत, काही होतील, चालू आहेत, परंतु मला साथ द्या, सहकार्य करा. गाव पातळीवर उगाच उग ह्याच्याबरोबर भांडण आहे, त्याच्याबरोबर वाद आहे, म्हणून माझ्या विरोधात जाऊ नका. हा ज्या कोणाच्या आमच्या नगरसेवकावर, नगराध्यक्षावर कोणावर राग असेल तर ते उभं राहिले त्यांच्यावर काढा, आमच्यावर काढून बाबा उगाच्या उगा भाऊ उभा राहिले, काढलाच होता भाऊ जवळ आयला मी तर बघतच राहिले, म्हणलं सात मतावर आले. त्यांनी तुमच्या बरोबर फिरत असतील त्यांनीच काढला असेल. तेच म्हणले असते भाऊ बरोबर पल्ला भाऊ चालू डबल गेम करू म्हणले असते. आणि ह्या निवडणुकीत सुद्धा बघा तुम्ही, प्रत्येक उमेदवार उठवतोय माझ्यावरच टीका करतोय का मग? नाही नाही, प्रत्येक जण उठतोय माझ्यावर. आमची ते बी तुतारीवाले म्हणतोय माझी धसचीच फाईट, घड्याळावाले म्हणतोय माझी धसचीच फाईट आहे. आणि हे 76 वर्षाचे तरुण तुर्क प्रचंड तरुण उमेदवार आहेत आपले. 78 पासून त्यांचं नाव कायम बॅलेटवर, 2009 सोडता ते प्रॉफिट मध्ये राहते. सुनील पाटील हा आणि पाटील 2009 सोडता ते कायम चिन्ह त्यांच्यावर बॅलेटवर असतेतच. उभा राहिले की ते प्रॉफिट मध्ये राहते, कारण त्यांच्याकडे लय मोठ्या संस्था आहेत. 75 रुपये गोळा होते ते एक एक पगार घेतला, रुपये म्हणतो मी, 75 आकडा तुमचा तुम्ही ठरवा. 75 रुपये गोळा होते, 25 खर्च करते, 50 खिशात घालते, येऊ नाही तर पडू, मला फक्त आणत नाही. आणि त्याला डोक्यात ताण बी घेत नाही. अहो निवडणूक आयोगाने दिलेलं चिन्ह, ऑथेंटिक चिन्ह स्वतःच विसरते आणि दुसऱ्याचं फुका म्हणते. काय कामाचे? उद्या बबन पाटील हे बबनरावजी उद्या त्याला शिरूरला हे तिंतरवणी म्हणून नाही, तिंतरवणीला हे मादळमोही म्हणून नाही, हा असं बी होऊ शकतं. मग कार्यकर्ते कवा ध्यानात राहील? तुमचं चिन्हच तुमच्या ध्यानात राहील ना. धोंडे साहेब कार्यकर्ते कवा ध्यानात राहायचे? आणि दुसऱ्यावर टीका करता म्हणतो बाईला हातात धरलं, काहीतरी म्हणले बा, बाईला हाती धरलं आणि काहीतरी म्हणला पाटल्या माझ्याकडून 5 कोटी रुपये घेऊन येईल. अरे हे पावन होणारा गणपती आहे धोंडे साहेब. मतदान 20 तारखेला या बरं इथं हात लावायला. नाही तर कालिका देवीच्या पायाला हात लावायची माझी तयारी आहे. पैसे सुरेश धस याचं कुठं नातं जमू शकतं का हो? डॉक्टर खेडकर साहेब तुम्ही चुकीचा शब्द वापरला, टक्केवारी घेत असतील. सुरेश असं म्हणतेच म्हण नाही आहेत असं म्हणले. डॉक्टर साहेब चौथी टर्म झाली, कोणाच्याच कशात निंदा नाही हो. म्हणून तर कार्यकर्ते गाड्या काढते, थोडा खर्च करा म्हणलं तर आपोआप करते. पण मी ह्यांच्यासाठी जेवढा करतो तेवढा आयुष्यपत ही माझ्यासाठी करीतच नाही. माल घालीत नाही सगळेजण दाबून मी कोणी शाखा आहे? भाऊ जरा माल काढा म्हणून. आयला तुम्हाला निवडून आणताय, सगळ्यासाठी मी घालतो राव, यांच्यासाठी घालतो, त्यांनी तरी मी घालते तेवढं तरी घाला. आणि तुम्हाला नसते घालता येत तर माझ्याकडे रोख द्या, मी घालतो, दुसऱ्यांना सांगून घालतो. तुम्ही इमानदारीत मी सांगतो, जेवढं काय होईल ना तुम्ही खर्च नका करू. तुमच्या खर्च करण्यावर आयुष्यभर माझा भरोसाच नाही. जग जाहीर सांगतो गांधी चौकात बर का, तुम्ही काय द्यायचं ते उली दिली गोळाच करून द्या आणि एक जणाजवळ ठेवा आणि मला म्हणा सगळे मिळून हे 3 रुपये गोळा झाले तेवढे द्या. मी बारीक सारीक माझे जे काही कार्यकर्ते ज्यांचं नाव नाही गाव नाही त्यांच्याकडे देतो आणि त्यांना म्हणतो लोकांना निदान लोकांना चहा पाणी तरी करा. निवडणुकीत लोक जरा अपेक्षा ठेवून असतील, कोणतरी चहा पाजावे, काय सध्या शिरूरमध्ये कोणी आमच्यासाठी चहा पाहिजे ना असं म्हणतात बरं का लोक. हा बाकीच्यांची सोय उली तरी करावंच लागते ना. जोरात जे जिंदाबाद मुर्दाबाद म्हणते त्यांना उली तरी द्यावंच लागतं. त्याशिवाय कसं ओरडते नाही तर मग दुसऱ्याचं गुणगान गाते. सत्ताधाऱ्याकडून अपेक्षा असते, विरोधी पक्षाकडून नसते. पण नाही दिलं की तू लगेच दुसरं कोणतरी 100 देतो, त्याचा जिंदाबाद म्हणतो. स्टँडवर गडी 100 उभे असतील जिजामाता चौक. अहो जिजामाता चौकात 100-200 गडी असतात का नाही? त्यातले 199 म्हणत नसते जिंदाबाद. जे नादात असतं तेच म्हणतं सरळ ठ्यास. हा त्यांची बी आवश्यकता आहे ना आपल्याला. बाबासाहेबांच्या घटनेप्रमाणे ते बी एक मतदार आहेत ना आपले. तुम्ही त्यांना बी खुश करीना. हा काय द्यायचं द्या भाऊ कुठेतरी. हा तुम्ही काय खर्च करू नका, तुमच्या खर्च करण्यावर माझा भरोसा राहिलेला नाही. जग जाहीर.
अण्णा व्याजाने पैसे काढले तर त्या दसकिऱ्या घाटाला आणि मशानभूमीला तुमच्यासाठी काय?
ए तुमच्यासारखं नका देऊ, ज्याच्याजवळ शिल्लक माल आहे त्याच्याबद्दल बोलतो मी.
हा बरं.
बारकाले शेतकरी नका देऊ, आणि नाही दिलं तरी माझं काय म्हणणं नाही.
मतदानातून तुम्हाला पैसे देऊ.
आणि माझं म्हणणं आहे मतदान तर देणारच आहे तो बरं, तुम्ही नाही खर्च केला तरी बी देणार आहेत आणि लाडक्या बहिणी देणार आहेत. भावांनो जरा जपून राहा. आवाज करायचा नाही जास्त बहिणींवर. आता बहिणीवरचा जोरावर उठला ए म्हणलं की बहीण म्हणते ए आवाज खाली करो. तो म्हणतो का? नाही तर मुख्यमंत्र्याला सांगन. मी मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे.
लाडकी बहीण पहिलेच अर्ध्या तिकिटात होती, आता फुल फुकट तिकिटात आली ती 100%. म्हणून लाडक्या बहिणीला उलट पालट बोलू नका आणि परवाच्या सभेला एकटेच येऊ नका, आमच्या लाडक्या बहिणीला सुद्धा घेऊन या. बरोबर, जर लाडक्या बहिणीला घेऊन आले तर जाताना बी सरळ जातात आणि येताना सुद्धा सरळ येतात. लाडकी बहीण तुम्हाला मध्ये आधी कुठंच थांबून देणार नाही आणि आमच्या बी खिशाला ताप जरा कमी होईल. म्हणून बहिणींनो माझी विनंती आहे, तुम्ही हट्ट धरा आता तुमच्या ह्यांना. अहो मला सभेला यायचंय, मला घेऊन चला, तुम्ही आल्या म्हणजे माझा फायदा होईल हो, तुम्ही आल्या म्हणजे माझा फायदा होईल. अरे तुम्हाला तर किती देऊ द्या, बाकीच्यांना कोट्यवधी 7,500 रुपये दिलेत फक्त सरकारनं, तरी म्हणतात आमच्या बहिणी चांगलंय, हे सरकार चांगलंय. त्याच्यामुळं माझी विनंती, अधिकचं काय भाषण करीत नाही. परवाची सभा मोठी होईल, पंकजाताई आहेत आणि वरिष्ठ पातळीवरचं जे कोणी यायचंय ते भाजपाचा वरिष्ठ नेता येईल. मला माहिती नाही ते तारखा वगैरे घेणारे वरिष्ठ मंडळी असतात, माझ्या काय हातात नाही. वरून सांगतात हे हे येणार आहेत, आम्ही म्हणलं येऊ द्या, जे यायचे ते येऊ द्या, आम्ही तयार आहेत भाषण करायला आणि लोक बोलवायला. मायबाप जनता जनार्दन, मी सगळीकडे फिरतोय. मला 99चा इलेक्शन माझं झालं होतं, खूप लोकांचा प्रतिसाद होता. यावेळेस तरुणाईपासून वडीलधाऱ्या माणसांपर्यंत मला 99 सारखी परिस्थिती दिसते ह्या मतदारसंघात. लोकांचा उत्साह दिसतोय. अहो निवडणूक होऊ द्या, आता कोणी गप्पा हाणू द्या, असं ऐसा होंगा तैसा होंगा. अरे एकतर्फा निवडणूक होणार आहे, एकतर्फा. फक्त तुमची साथ असू द्या, सहकार्य असू द्या आणि तुम्ही ढिल्ल पडू नका. एक एक मतदान करून घ्या, टक्केवारीत मतदान करून घ्या. जसं तुम्ही जास्तीची मतं कालच्या निवडणूक दिली, शहरवासियांनो उद्या सुद्धा मला मत द्या, साथ द्या. मी सगळ्यांचे धुणे धुतो राव, 2-4 दिवस तरी माझे धुणे तुम्ही धुवा, एवढीच विनंती मोठमोठाल्या कार्यकर्त्याला करतो. उलसक लोकापुढे झोका. मला अजूनही पाया पडायला कोणाच्या लाज वाटत नाही. मी मोठ्या माणसाच्या आज बी पाया पडतो. सध्या इतकं कंबर दुखत आहे माझं, तरी पाया पडतो. सकाळी उठताच यायना मला, अशी परिस्थिती झाली. डॉक्टर काकड्याला बोलले, म्हणले इंजेक्शन हाना. म्हणले कमून हो? मी म्हणलं लय लोकांच्या पाया पडलो राव. ते म्हणले जरा कमी पाया पडा. मी म्हणलं कमून पाया पडायची लाज वाटली नाही पाहिजे. तुमचं एवढा मोठा नाही झाला पाहिजे आमदार. आमदार कोण? अरे तुम्ही लोक मत देता म्हणून आमच्या अंगावर झोली चढत नाही. कळलं ना? जशी झोली चढते तशी झोली मतदार राजाने मत दिलं म्हणून आमदाराचं मोठं नाही झालं पाहिजे, आमदाराचं मनगट बी कवा बी पकडता आलं पाहिजे, असंच राहिलं पाहिजे. गरिबाच्या हातात बसणार नाही, पण गोर गरीब दीन दलित दुबळ्या माणसाच्या कपड्याचा वास त्याला आला नाही पाहिजे. ज्या दिवशी त्याच्या कपड्याचा वास येईल त्या दिवशी त्याची आमदारकी काही कामाची नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलंय त्या संविधानाप्रमाणे पदर पसरणं, लोकांच्या पाया पडणं, हात जोडणं, विनम्रपूर्वक विनंती करून मत मागणं हे शस्त्र संविधानाने आम्हाला दिलंय. त्या शस्त्राचा वापर करून मायबाप शिरूरकरांचे हात जोडून पाया पडून विनंती करतो. कोणी जर म्हणलं चपला सहित पाया पडा तर तुमची विमान टायर असो, तुमची लखानी असो, बाटा असो, बरं का, कोणत्याही प्रकारची चप्पल असो, बूट असो, त्याच्या सहित मी तुमच्या पाया पडतो. मला साथ द्या, सहकार्य करा, अशा प्रकारची विनंती करतो. आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथराव शिंदे साहेब आणि Republican Party of India Athawale साहेबांचा गट आणि सर्व मित्र पक्ष, अगदी जानकर साहेबाचा बी पक्ष असो, बाकीकडे काही बी असो, अपने साथ है हमारे मतदार बरं का. आणखी कोणते गोरखे साहेब असो, आमच्या सगळ्या सगळ्या लोकांनी आम्हाला सहकार्य करायचं ठरवलंय. म्हणून मी सगळ्याच्या वतीने तुम्हाला विनंती करतो. माझा अनुक्रमांक आहे 3. मी धस सुरेश रामचंद्र आणि माझं चिन्ह आहे कमळ. कमळ या चिन्हाच्या पुढचं बटन दाबून पुढची 5 वर्ष विधानसभा सदस्य आष्टी या मतदारसंघाचा विधानसभा सदस्य म्हणून काम करण्याची संधी, सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशा प्रकारची विनम्र विनंती तुम्हाला करतो. माझ्या विनंतीचा मान राखाल अशी अपेक्षा ठेवतो. सुरेश धस आणि कमळ हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.